आम आदमी पार्टी करून सतीश चकोर यांची उमेदवारी जाहीर येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने आम आदमी पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्यात येत असून परभणी विधानसभा मतदारसंघासाठी आम आदमी पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांची उमेदवारी आम आदमी पक्षाचे राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे यांनी आज जाहीर केले आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेदरम्यान संग्राम घाडगे यांनीही उमेदवारी जाहीर केली असून जिल्ह्यातील तीन विधानसभेसाठी उमेदवारांची नावे मात्र जाहीर करण्यात आलेली नाहीत आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत आम आदमी पक्षाचे राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे पाटील जिल्हाध्यक्ष सती चकोर महिला जिल्हाध्यक्ष सरस्वती बोबडे महासचिव अनिल देशमुख व्यापारी आघाडीचे नामदेवराव बोबडे युवा जिल्हाध्यक्ष गोपाल झाडे ओबीसी जिल्हाध्यक्ष वैजनाथ झुमडे उपाध्यक्ष अॅडव्होकेट सुरेश चौधरी सहसचिव रामभाऊ राऊत सावित्री चकोर यांच्यासह आम आदमी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आज संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित होते ताजा बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे आमच्या दीड वर्षापासून परभणीमध्ये आम आदमी पार्टीचं काम चालू केले हे काम चालू केल्यानंतर आम्हाला लक्षात आलेलं आहे की परभणीचं जे राज राजकारण आहे हे टक्केवारीचं राजकारण आहे आणि इथं सगळी सेटलमेंट चालते काही जण आमदार की एका पक्षाला देतात त्यानंतर महानगरपालिका एकाकडे आणि सगळेजण मिळून मिसळून खात आहेत जनतेला या सगळ्या राजकारण्यांबद्दल प्रचंड उद्विग्नता आहे रोष आहे जनतेमध्ये त्यामुळे जनतेला एक नवीन पर्याय द्यायचा आणि ते पर्याय हा भ्रष्टाचारमुक्त आम आदमी पार्टीचा लोकांना पडतो आहे जवळपास चो चोवीस शाखा तयार झालेल्या त्यामध्ये शहर आणि ग्रामीणमध्ये त्याचा चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे आणि प्रमुख मुद्दे जे आहेत ते परभणीचे जिकडे तिकडे धुळीचं साम्राज्य आहे प्रत्येक रस्त्यांवरती खड्डे आहेत खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे हे कळायला मार्ग नाही आम आदमी पार्टी ख रस्त्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या पीक बाबतीत शेतकऱ्यांना जो हमी भावाचा विषय आहे सोयाबीनला मागच्या दहा वर्षापासून चार हजार दोनशेच्या वरती भाव गेलेला आहे प्रत्येक शेतकऱ्याकडे दोन दोन वर्षाचं सोयाबीन जमा आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे मुद्दे पीक विम्याचे असो हमी भावाचे असो बेरोजगार तरुणांना आपल्या एम आय डी सीमध्ये कुठलाही रोजगार नसल्यामुळं आणि टक्केवारीची अपेक्षा असल्यामुळं कुठल्याही कंपनी इथे परभणीमध्ये यायला तयार नाही आहेत आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका बेरोजगार तरुणांना बसतोय इकडे मुंबई पुण्यासारख्या शहरात जाऊन झोपडपट्ट्यात राहून अत्यंत दर्जाहीन आयुष्य जाऊन तिथे मोलमजुरी करून काम करावं लागते तर बेरोजगारीचा मुद्दा रस्त्यांचा मुद्दा आरोग्य सुविधेचा आणि शेतकऱ्यांचे मुद्दे हे मुद्दे घेऊन आपण पार्टी पूर्ण ताकदीने परभणी विधानसभा लढणार आहे